पोलिसांच्या तावडीतून पळ काढण्यासाठी चक्क एका आरोपीने दहाव्या मजल्यावरून उडी मारायचा प्रयत्न केला असल्याची घटना मीरा रोड येथील घडली आहे. मात्र काशीमीरा पोलिसांच्या सतर्कतेमुळे आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळालेलं आहे. हैदराबाद येथील आमली पदार्थ तस्करीत दखल असलेल्या एका गुन्ह्यातील अहमद शेख नामक आरोपी पोलिसात पोलीस शोध घेत होते. सदर आरोपी हा मीरा रोड येथीलच्या डीबी ओझोन इमारतीमध्ये राहत असल्याची माहिती हैदराबाद पोलिसांना मिळाल्यानंतर त्यानुसार रविवारी दुपारी स्थानिक पोलिसांच्या एका पथकाला घेऊन पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी गेले होते. मात्र ह्या बाबतीची खुणखुण मिळाल्यानंतर आरोपी चक्क इमारतीच्या दहाव्या मजल्या मजल्यावरून खिडकीतून बाहेर पळायचा प्रयत्न केला. मात्र उंची फार असल्याने बराच वेळ तो खिडकीला पकडून उभा राहिला. हे दृश्य इमारतीमधील अन्य रहिवासींनी पाहिल्यानंतर आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी जमिनीवर जाळे अंथरले होते. काही वेळात पोलिसांनी घराचे दार तोडून प्रवेश केला आणि त्याला ताब्यात घेतल्यास यश मिळालेलं आहे, अशी माहिती काशीमीरा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे. Bureau report, news junction T V, Bhayandar.
सदरचं प प्रकरण अ, मधील जो आरोपी आहे तो हैदराबाद पोलीसचा एन डी पी एस केसमधला वॉन्टेड आरोपी आहे. त्याला पकडण्यासाठी हैदराबाद पोलीस अ, आले असता व त्यांनी स्थानिक पोलिसांची मदत मागितली होती. त्यांना आमच्या स्थानिक पोलिसांची मदत देऊन हैदराबाद पोलीस व स्थानिक पोलिसांनी हे डी बी ओझोन ह्या बिल्डिंगमध्ये अ, आरोपीला पकडण्यासाठी गेले होते. त्यावेळेला आरोपी हा दहाव्या माळ्यावर डी बी ओझोन त्या बिल्डिंगमध्ये राहत होता. त्याला पोलीस आल्याचं जसं समजलं तसं त्याने पोलिसांनी अटक करू नये म्हणून त्याने दहाव्या माळ्यावरून खाली अ, धोकादायक पद्धतीने उतरून अ, पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला आम्ही अ, शिताफीने अ, त्याचं मन परिवर्तन करून त्याला अ, परत अ, फ्लॅटमध्ये जाण्यास प्रवृत्त केलं व त्यानंतर दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, त्याने दरवाजा उघडला नाही. जबरदस्तीने द बळाचा वापर करून दरवाजा उघडला व त्या आरोपीला अ, प पकडण्यात आलेला आहे.